नाही <muchas> आहे <muchas> माजी खासदार शिशुपाल पटलेजी यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश होत आहे आणि त्यांनी आपले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष आणि आपले नेते नेते नानाभाऊ पटोले साहेबांवर विश्वास ठेवून हो आणि त्यांच्या नेतृत्वात ते आज काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहे या प्रवेशाला प्रामुख्याने भंडाऱ्याचे म्हणजे तुमसरचे माजी आमदार अनिल बावनकरजी हे उपस्थित आहेत आणि मी सन्मान्य अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की त्यांचा दुपट्टा घालून मान्य अध्यक्ष महोदय आता प्रेसला शिशुपाल पटलेजी बोल मी अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे परंतु ज्या काळामध्ये मी भारतीय जनता पक्षासोबत जुळलो त्या काळातली भारतीय जनता पक्ष आणि आता असलेली भारतीय जनता पक्ष याच्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे देशामध्ये सत्तेचा धाक दाखवून ईडीच्या कारवाया करवून पक्ष तोडण्याचा हा हिनोडा प्रकार हा आम्हा कार्यकर्त्यांना योग्य वाटला नाही अनेक विकासाची कामं बंद पाडून वोटबँकसाठी योजना आणणे आणि धोरण आखणे ह्या सर्व गोष्टी आता आम्हाला काही योग्य वाटल्या नाही आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाचा एक महिन्याच्या आधी राजीनामा दिला होता नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि काँग्रेस पक्ष याला या देशाच्या स्वातंत्र्याचा इतिहास लाभलेला आहे अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी त्या काळामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी बलिदान दिलेलं आहे त्या बलिदानाचा इतिहास काँग्रेसच्या सोबत जोडलेला आहे आणि म्हणून मी नानाभाऊ पटोले प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे धन्यवाद मैं कई वर्षों से भारतीय जनता पक्षा का कार्यकर्ता रहा हूं। उस समय की भारतीय जनता पार्टी और आज की भारतीय जनता पार्टी में काफी अंतर दिख रहा है अटल जी अडवाणी जी वाली पार्टी आज रही नहीं है बिजनेसमैन लोगों के हाथ में भारतीय जनता पार्टी गई भारतीय जनता पार्टी के हाथ में सत्ता आने के बाद ईडी का डर बता बताकर पार्टियां तोड़ना यह घिन प्रकार हमें कार्यकर्ताओं को अच्छा नहीं लगा इसके अलावा भी विकास के कामों को छोड़कर वोट बैंक के खातिर पॉलिसी और धोरण बनाना यह भी हमें कार्यकर्ताओं को अच्छा नहीं लगा अनेक कारण है भारतीय जनता पार्टी का त्याग करने का जो उस समय की भारतीय जनता पार्टी और आज की भारतीय जनता पार्टी में फर्क आया बिजनेसमैन लोगों के हाथ में यह पार्टी गई है और इसलिए सर्वसामान्य कार्यकर्ता सर्वसामान्य लोगों के काम इस पार्टी में नहीं होते इसलिए मैंने भारतीय जनता पार्टी का त्याग करने का निर्णय लिया हूं। और कांग्रेस पक्ष आज इनको आज़ादी का इतिहास के साथ में कांग्रेस पक्ष से जुड़ा है कई कांग्रेस के नेताओं के बलिदान के कारण यह देश आज़ाद हुआ है और इसलिए आज़ादी का इतिहास कांग्रेस के साथ जुड़ा रहने के कारण और हमारे नेता, नेता पटोले महाराष्ट्र प्रदेश के कांग्रेस के अध्यक्ष है उनके नेतृत्व पर विश्वास रख के उनके हाथ मजबूत करने के लिए मैं आज कांग्रेस पक्ष में प्रवेश किया हूँ महाराष्ट्र मधे सीटिंग आमदार सुधा भाजपा कांग्रेस मार्ग पर है एक सुरुवात आहे आणि केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरण महाराष्ट्र हा बेरोजगारांचा महाराष्ट्र असा हा महाराष्ट्र निर्माण करण्यामध्ये भाजप आणि त्यांच्या सहयोगी पक्षांनी महाराष्ट्राला त्या पद्धतीचं भंगार करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे महिला महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही गरीब माणसाला जगणं मुश्किल झालेलं आहे सगळीकडे महागाईचा जी आग आहे त्या आगीमुळे मोठ्या प्रमाणात भाजपचा खरा चेहरा जनतेच्या सामोर जो आलेला आहे त्यामुळे महाराष्ट्रावर प्रेम करणारा प्रत्येक राजकीय व्यक्ती त्याला असं वाटतं की काँग्रेसमध्येच महाराष्ट्र सुरक्षित राहू शकतो असा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आणि अनेक जे नेतृत्व आपल्या आपल्या भागामध्ये जसं आता शिशुपाल पटलेजी यांनी खासदार जिल्हा परिषद अध्यक्ष बाजार समितीचे सभापती असे अनेक पदं त्यांनी लोकशाहीच्या मार्गाने निभावलेले नी, आहे पण त्यांना लक्षात आलं की भाजप ज्या भाजपमध्ये आपण अनेक वर्ष काम केलं की भाजप महाराष्ट्रद्रोही आहे गुजरात धार्जनीय आहे अशा पद्धतीचं जे चित्र निर्माण झालं आणि त्यामुळे शिशुपाल की त्यांचा अनुभव आणि त्यांनी जे भंडारा येत आहे असं नेतृत्व आज भंडारा जिल्ह्यात गोंदिया जिल्ह्यात काँग्रेसबरोबर आलेलं आहे त्या त्यामुळे त्याचा महाराष्ट्राच्याही अनेक जे नेतृत्व करणारी जी काही व्यवस्था विविध पक्षामध्ये आहे त्यांना हा एक संदेश देण्याचं काम चिचुपाल पटलेंच्या माजी खासदारांच्या प्रवेशाच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे मी त्यांचं स्वागत करतो धन्यवाद मी तुम्हाला आता आकडा सांगत नाही मी तुम्हाला सांगतो हे सुरुवात आहे अजून खूप सारं आहे आणि जे काही आज वातावरण महाराष्ट्रामध्ये जे निर्माण झालेलं आहे त्याच्यामध्ये आदरणीय आमचे नेते राहुल गांधीजी आणि राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी काल पण आपण पाहिलं की लोकशाहीची जी दी दोन चाकं असतात त्याच्यामध्ये विपक्ष आणि सत्ता आखरी प्रधानमंत्री त्यांचा अधिकार आहे लाल किल्ल्यावरून भाषण देणं त्यांचं मान आहे पण अपोजिशन लिडर सुद्धा हा त्याचा त्यांचाही सुद्धा लोकशाहीतला एक मान आहे पण त्यांना अपमानित कसं केलं हे पूर्ण देशाने नाही जगाने पाहिलं देशामध्ये लोकशाहीच राहिली नाही असं चित्र निर्माण जे झालेलं आहे एवढा घमंड एवढा गर्व की लोकशाही व्यवस्थेलाच मानायचं नाही अशा पद्धती चित्र काल राहुल गांधीजींना जे मागच्या लाईनमध्ये बसून त्यांनी अपमान केलेला आहे तो खऱ्या अर्थानं राहुल गांधीचा अपमान नाही लोकशाही व्यवस्थेचा अपमान काल नरेंद्र मोदीजींनी आणि भाजपनी केलेला आहे

म्हणजे माहिती असो की महा महाविकास आघाडी असो या प्रत्येक पक्षात प्रत्येक पक्षाचा नेता हा नेता बनावा असं अपेक्षित राहणं हे स्वाभाविक आहे असं आमच्यामध्ये कुठेही उद्धवजीमध्ये असो की शरद पवारजी असो की आम्ही असो तर आमच्यामध्ये कुठेही असा अशी स्पर्धा नाही आणि महाराष्ट्र धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवणंच हे आम्ही वारंवार सांगतो आहे की आमच्या तिघांचाही मुद्दा एकच आहे आणि एक चांगलं सरकार जनतेच्या हिताचं सरकार महाविकास आघाडी म्हणून आम्ही देऊ ही अपेक्षा आमची महाराष्ट्राच्या जनतेची आहे आणि आमची पण आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री आणि नेता बनवणं हा विषय जनतेच्या दरबारातून बनेल त्यामुळे आम्हाला कोणालाही नाही पण ही चर्चा मला असं वाटतं की मीडियामध्ये बंद व्हावी कारण की या चर्चेचा कुठंही संबंध आमच्या चर्चेमध्ये नाही त्यामुळे मला असं वाटतं की बंद केली पाहिजे असं कुठेही चर्चा झालेली नाही आणि अशी चर्चाच झाली नाही तर त्याच्यामुळे तुम्ही बिना चर्चेचं आमच्याकडे एक मन आहे वाऱ्याची भारे बांधायची नसतात म्हणजे आम्ही जे धान आम्ही धान उत्पादक शेतकरी आहे त्याला मग त्याच्याने बांधतो पण असं वाऱ्याला नाही बांधता येत ते संजय राव कारण मला त्याच्यात चर्चाच करायची नाही तर तुम्ही कशाला चॅलेंजचा काय संबंध आम्हाला आमचा प्लॅन तयार आहे आता एक लोकसभेचा झाला प्लॅन पूर्ण आणि आता आता तो शिशुपाल जी आल्यामुळे आता आता आमचा प्लॅन एकदम तयार आहे त्यामुळे प्लॅन कधी सांगला जात नाही त्यामुळे प्लॅन आम्ही कृतीमध्ये उतरूमध्ये महाविकास आघाडी म्हणून ती मिटिंग होती आहे आम्ही तिघही मिळून ती मिटिंग करतोय त्यामुळे आम्ही सांगितलं दहावेळी की ते त्याचं कुठलीही चर्चा आमची झालेली नाही आणि आपल्याला आज पाहायला मिळणार आहे त्याच्यामुळे आता काय केंदू परंतु करायचं कसं आहे की आ, आता सध्या पाऊस पडत आहे हे नाले असतात ना खडकडणारे खूप दुरात आवाज लोक वाहतात तशी परिस्थिती आज मुख्यमंत्र्याची आणि आज सरकारची आहे हे खडकळणारे ना हे आहे थोड्याशा काही योजना देऊन टाकली त्या योजनेचा लाभ किती लोकांना मिळेल नाही मिळेल तो अजून तो भाग वेगळाच आहे पण या या योजनेचा शेवट कसा आहे त्याच्यावर ते काही बोलत नाही आहे काँग्रेसनी याच्यापेक्षा अनेक योजना आणि त्या आज पण चालू आहे आज पण चालू आहेत इंदिराजींनी चालवल्या योजना आजही चालू आहे अशा कायम चालणाऱ्या योजना यांनी आणाव्यात असं आम्हाला वाटतं आहे जनतेचे पैसे जनतेला मिळाले पाहिजेत हे आम्हाला वाटतं आहे आम्ही कधीच विरोध केला नाही पण ते म्हणतात विरोधक विरोध करत आहे आम्ही तर कधीच विरोध केला नाही पण यांची नियत साफ नाही यांचे आमदार सांगतात की आम्ही तुम्ही मतदान केलं नाही तर आम्ही पैसे वापस घेऊ यांचा राज्याचा उपमुख्यमंत्री सांगतो गुलाबी जाकेटवाला की बटन दाबली नाही तर योजना बंद करावी लागेल मुख्यमंत्री सांगतात की खरं सांग हा सगळा खेळ लाडक्या बहिणीचा नाही लाडक्या खुर्चीचा आहे त्यामुळे मला वाटतं की आणि आता काल मी एक त्यांचा जी आर पाहतो तो दोनशे सत्तर कोटी या योजनेच्या प्रसिद्धीसाठी पहिले काढले आणि काल पुन्हा दोनशे कोटी रुपये काढले या योजनेच्या प्रसिद्धीसाठी जे बाजारात चालतं त्याला ॲडव्हर्टाईज करावं लागत नाही पण बाजारात जे चालतच नाही त्याला हे ॲडवर्टाईज करतात म्हणजे आता चारशे सत्तर कोटी रुपये हे या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी ते प्रचारासाठी हे लोक खर्च करतात आहेत म्हणजे ही योजना योजनेमध्ये आतमध्ये काय लपलेलं आहे हे कळायला कारण नाही एवढी प्रसिद्धी करायची काय एवढा जनतेच्या घामाचा पैसा खर्च करायची गरज काय एकीकडे राज्याच्या शेतकऱ्याला द्यायला पैसे नाही आणि माननीय सुप्रीम कोर्टाने यांना झोळपलं चांगलं मारलं नाही झोळपलं आणि सांगितलं की तुमचं हे सगळे जे आहेत रेवडी वाटप योजना ही योजना आम्ही बंद करू पण शेतकऱ्यांचे पैसे शे पहिले द्या पण हे यांना लाज पण वाटत नाही आणि पुन्हा आता दोनशे कोटी रुपये निसतं प्रसिद्धीसाठी आमच्या लडक्या बहिणीला द्या ना आम्हाला त्याला विरोध करायची गरज नाही पण तुम्ही प्रसिद्धीसाठी अगर चारशे सत्तर कोटी रुपये खर्च करत असाल तर निश्चितमध्ये दाल मे काला आहे दालच काली आहे असं काही वाटा वाटायला शंका लोकांच्या मनात यायला लागलेली आहे रशिद्दीसाठी एवढा जनतेचा घामाचा पैसा का खर्च केला जातो आहे हे त्यांनी उत्तर दिलं पाहिजे जे काही आता निवडणूक आयोग तीन वाजता घोषित करेल त्याच्यावर आपल्याला प्रतिक्रिया देता येईल निवडणुका समजा दोन राज्यातल्या तीन राज्याच्या घोषित करताना महाराष्ट्र सोडलं तर समजून जाय की सरकार घबरा गई आहे की बी सरकार घबरा गई। और राज्य की सरकार सरकार गई आहे असं आम्ही प्रतिक्रिया देऊ पण अजून दे ते आलंच नाही ते घाबरलेले आहेत हे निवडणुकीच्या पुढं जाऊ शकतात त्यामुळे जे काही पिक्चर आपल्याला निवडणूक आयोगाच्या माध्यमातून येईल त्याच्यावर आपण प्रतिक्रिया देऊ नाही अजून नाही अजून आलं नाही ना या खर महा तर महाभारत चाललेलं आहे त्यांच्या व्यक्तिगत अनेक महाभारत त्यांच्या पक्षातही आहेत त्याच्यामुळे ते आपल्याला त्यांच्यामध्ये जायची गरज नाही जो काही सर्वे येतो आहे त्या सर्वेमध्ये सगळ्यात मोठा पक्ष महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच म्हणून पुढे येतो आहे अशा पद्धती चित्र आहे भाजपची परिस्थिती खराब आहे त्यांच्या सोबतीतल्या असलेल्या पक्षांची परिस्थिती खराब आहे त्यामुळे मला त्यांच्यामध्ये कोण कुठून लढणार काय लढणार त्यांच्या पक्षाचे निर्णय त्यांनी करायचे ते आम्हाला करायचे नाही आहेत त्यामुळे मला वाटतं की त्यांच्या आतल्या भानगडीमध्ये काँग्रेसला पडायचं कुठलं कारण नाही असं मला वाटतं केंद्र के नरेंद्र मोदी की सरकार और महाराष्ट्र की भाजपा प्रणीत एक नाथ की सरकार ये सरकार किसान विरोधी है युवा विरोधी है महिला विरोधी है महंगाई का जो भस्मासुर नरेंद्र मोदी और राज्य के सरकार की गलत नीतियों की वजह से जो भस्मासुर बन चुका है उसमें सामान्य और गरीब लोग जल रहे हैं और जो नीतियाँ जैसे माजी सांसद शिशुपाल पटले जी ने कहा कि अटल जी और अडवारी जी की जो पॉलिसी देश के हित वाली थी वो हित अभी ये नीतियाँ खत्म हो चुकी हैं और व्यापारियों के हाथ में उद्योगपतियों के हाथ में देश की सत्ता बीजेपी के माध्यम से देने का काम हुआ है और इसलिए वो कांग्रेस में उन्हें प्रवेश किया है कि कांग्रेस आज़ादी के हिस्से में आज़ादी की लड़ाई में उनका बड़ा हिस्सा है और और देश को महासत्ताक बनाने में भी कांग्रेस का ही बड़ा योगदान है और इसलिए उनके जैसे बीजेपी के कर्मण कार्यकर्ता जो देश के लिए प्रति अपनी भावना रखते हैं महाराष्ट्र के प्रति भावना रखते हैं लेकिन आज की नीतियाँ बीजेपी की नरेंद्र मोदी की सरकार में जो व्यापारी और उद्योग मुठ्ठी भर उद्योगपतियों के आ, साथ में है इसलिए इनके जैसे किसान का लड़का सामान्य लोगों के लिए लड़ने वाला लड़का जो आज कांग्रेस में प्रवेश किया है उसका हम स्वागत करते हैं और मुझे लगता है कि तो मेरे को तो ज़्यादा खुशी क्योंकि मेरे जिले से खुद ये शिशुपाल जी पटले है ये सांसद भी रहे जिला परिषद के अध्यक्ष भी रहे बाजार समिति में भी सभापति रहे ऐसे कई लोकतांत्रिक व्यवस्था में उन्हें लोगों के लिए काम उन्हें किया है और ऐसे नेता कांग्रेस पार्टी में आने से कांग्रेस पार्टी का कांग्रेस पार्टी को एक अच्छी ताकत यहाँ पे मिलने वाली है और मैंने शुरुआत में कहा कि बहुत से बीजेपी के जो विधायक हैं हमारे संपर्क में वो आ, आ, लेकिन अब लेना कि नहीं लेना ये सब बात अभी उसके भी भी चर्चा शुरू है तो बीजेपी से परेशान कई नेता लोग हैं कि उनकी जो नीतियाँ है वो जनहित वाली नहीं जन जन के विरोध वाली भी है और इसलिए बहुत सारे लीडरशिप जो दूसरे दल की है वो हमारे दल में आने के लिए इंटरेस्टेड है जिस तरह से तो के लिए लिए देखो ये एक लोकतांत्रिक व्यवस्था का मजाक नरेंद्र मोदी जी की 2014 से जो सरकार आने के बाद जो चालू हुआ है उसका कल भी आपने सबने देश ने भी दुनिया ने भी देखा है कि हिंदुस्तान का लोकतांत्रिक व्यवस्था जो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के संविधान के आधार पर जो बना हुआ है उसका पूरे दुनिया में तारीफ की जाती है पर कल नरेंद्र मोदी जी ने अपने अहंकार का परिचय लोकसभा के अपोजिशन लीडर को पीछे के लाइन में बिठाकर वो अहंकार का एक स्वरूप नरेंद्र मोदी जी ने कल दिखाया है ये तो राहुल गांधी जी का अपमान नहीं किया है। ये तो अपमान हमारे संविधान का अपमान नरेंद्र मोदी जी ने कल लाल किले में किया है तो ऐसे लोगों के बारे में हम बहुत चर्चा करें ऐसा नहीं लेकिन हिंदुस्तान के लोगों ने यह बात को ठान लिया है कि नरेंद्र मोदी का अहंकार जो 400 पार वाला था पहले 303 था अब 240 पे आ गया और अभी भी अहंकार खत्म नहीं हुआ ऐसा अब देश के लोगों ने समझ लिया है उसके परिणाम बीजेपी को और नरेंद्र मोदी को भुगतना पड़ेगा इतना हम कहेंगे सर आज महाबीतासा गाड़ी का मिलाप है तो सभी वरिष्ठ नेता मौजूद रहेंगे किस तरह का मिलाप क्या है एक आज पहली सभा हमारी विधानसभा के उपलक्ष्य में कार्यक्रम का मार्गदर्शन करेंगे हमारी महाराष्ट्र में कैंपेन किस लाइन पे हम लोग करने वाले हैं उसके बारे में चर्चा होगी और आज कैंपेन की शुरुआत हम यहाँ से करेंगे कुछ मतभेद हैं आप कह रहे हैं कि महाविकास में भी मुख्यमंत्री के चेहरे को लेके कुछ इशू चल रहा है क्या रहे हैं। ये मीडिया की चर्चा है हमारे इसमें कोई चर्चा नहीं है शरद पवार जी हो अमय या उद्धव जी है। हमारे में कोई इस विषय में चर्चा नहीं है हम हम करके ही हम लोगों के सामने जाएंगे यही भूमिका हमारी और उसी पर हम आगे जाएंगे। ने पे दो कमेंट कह दिया कि इसके बारे मैं कुछ बोलना भी चाहूँगा ये भी कहा कि सुमित्रा पवार को जिस तरह से मैंने सुप्रिया सोरे के सामने लड़े, वो मेरी गलती तो क्या लग रहा है इस तरह से अजीत पवार देखो पवार परिवार में जो भी कुछ चल रहा है उसके बारे में कांग्रेस कोई टिप्पणी नहीं करेंगी ये हमने शुरुआत में कहा है और आज भी कहेंगे